हाय, मी अपेक्षा, सर्वांना गुड मॉर्निंग. तर आता आहे ना 3 वाजले रात्रीचे आणि आम्हाला मेकअप ऑर्डरला जायचं आहे. माझी तर झोप पण नाही झाली, डोळे बघू शकता किती सुजले. आता आहे ना मम्मी आंघोळीला गेली आहे, मग मम्मी झाली का मी करल. मामा पण आहे ना सोबत, मामाला पण घ्यायला जायचं आहे आम्हाला. तर ड्रायव्हर काका पण येतील आता 15 मिनिटांनी, तोपर्यंत आमचं पण आवरून जाईल. माझ्या डोळ्यातून तर डायरेक्ट पाणी येतं आहे, आग होती डोळ्यांची अशी झोप नाही झाल्यामुळं. रात्री पण लेट झोपलो त्याच्यामुळं. पण आता मम्मीचं आवरलं का मग मी पण माझं आवरून घेईल. माझं आहे ना आता आवरलं आहे, आंघोळ झाली आहे आणि मी इकडे आता चहा ठेवला आहे मला. ड्रायव्हर काका पण आले आता, मम्मी ते ना बॅग गाडीत ठेवते. तर चहा घेतला का मी लगेच आम्ही निघणार आहे, कारण इथंच 3:45 वाजले आम्हाला. किती लवकर उठून तरी पण टाईमच होतो. मम्मीने त्यांनी बॅग आणि ते ठेवून दिल्या गाडी.
3ला जा कमी असताना उठले.
हा ना, आता मी चहा घेते आणि लगेच निघतो आम्ही. उशीर झाला आहे, परत मामाला घ्यायचं आहे आणि इथंच कोपरगावजवळ येस गाव आहे, तिथं जायचं आहे आम्हाला ऑर्डरला.
पूर्ण अंधार आहे बाई.
फ्लॅश लाव ना. 4 वाजलेच निघता निघता. काका बरोबर टायमिंग आले.
मग टाकी टायमिंग सांगलं काका का?
आता मामाला घ्यायचंय आम्हाला मंजूरवरून. पान कसं पाटी पाटी आपण पहिल्यांदा चाललो, मला असं वाटतं 4 वाजता.
नाही ना, आपण कुठे गेलो होतो एकदा सापुताऱ्याला.
आता त्यावर किती उशीर झालता आपल्या, 6 वाजले होते बारा. आता पहाटे 4लाच आहे. आपलीच गाडी बाई. चिंचोली आणि काहीतरीच नाव आहे बाई त्या गावाचं. आम्ही ना आता मंजूरवरनं मामाला घेतलं होतं आणि निघालो होतो मग. आणि बाहेर एवढा अंधार होता आणि पहाटेचं वातावरण होतं ना, इतकं छान वाटत होतं ना, वातावरणच खूप मस्त वाटत होतं. थोडंसं थंडी पण होती, तर इतकं छान वाटलं ना पहाटेचं वातावरण. मग आम्ही इकडं लोकेशनला पोचलो होतो. मामाने बॅग वगैरे आम्हाला काढून दिल्या, रूमवरती होते त्याच्यामुळे ना वरती बॅगा पण मामाने नेऊन दिल्या. इकडे ना रूमवरती आल्यावर आहे ना मी लाईटिंग वगैरे मस्त सेटअप करून घेतला, मेकअप प्रॉडक्ट वगैरे. सगळ्यात पहिले मी नवरदेवाच्या मम्मीचा मेकअप केला. त्यांना सिम्पलच मेकअप पाहिजे होता, त्यांनी मस्त नऊवारी वगैरे घातलेली होती. मग मी त्यांचा सिम्पल मेकअप करून दिला. आणि त्यांनी ना इंस्टाग्रामला आपले व्हिडिओ बघितले होते, रील्स वगैरे, तर त्यांनी तिथून कॉन्टॅक्ट करून मेकअपची ऑर्डर दिली होती इंस्टाग्रामवरनं. तर त्या बोलल्या होत्या मी तुमचे रील्स बघते असं, तर मग त्यांना मेकअप पण खूप आवडला. आणि इकडे या नवरदेवाची आजी आहे, आजींनी पण मेकअप केला होता मस्त नऊवारी वगैरे घालून. मी आजींचं पण आवरून दिलं होतं. त्याच्यानंतर नवरदेवाच्या मावशीचं, त्यांनी सगळ्यांनी इंस्टाग्रामवरनं कॉन्टॅक्ट करून मला ऑर्डर दिली होती. तर खूप छान वाटलं. आणि तिथं गेल्यावरती खूप सबस्क्रायबर भेटले आपले. आणि बाहेर गेल्यावरती असं कुणीतरी ओळखतं आपल्याला, खूप छान वाटतं असं बघितल्यावरती, असं ऐकल्यावरती. तर आहे ना इकडं आता नवरदेवाचा मेकअप करायचा होता, तर त्या दादांना एकदम नॅचरल मेकअप पाहिजे होता, तर मी त्यांचा मस्त नॅचरल मेकअप पण केला होता आणि त्यांना मेकअप खूप आवडला आणि त्यांचा स्वभाव पण खूप मस्त होता. त्यांचा लवकर विधी होता लग्नाचा, त्याच्यामुळे ना आम्हाला लवकर यावं लागलं होतं. मी 8 वाजेपर्यंत सगळे मेकअप रेडी केले आणि मम्मीने ना सायडर हेअरस्टाईल वगैरे रेडी केल्या होत्या. आणि सकाळी सकाळी मेकअप करायला ना खूप छान वाटतं, म्हणजे असं आळस नाही येत, गरम पण नाही होत. तर आहे ना सकाळचं वातावरण खूप छान असल्यामुळे ना मला मेकअप करायला पण खूप भारी वाटलं. आणि तुम्ही जर अजून आपल्या इंस्टाग्रामला फॉलो नसेल केलेलं तर नक्की करा. तर अपेक्षा गमे ID आहे, तर तिथे पण तुम्हाला मिनी ब्लॉग बघायला भेटतील. आणि आपले 14,000 फॉलोअर कंप्लीट झाले आता. आणि अजून आपल्या इन्स्टा फॅमिली खूप मोठी करायची आहे, त्याच्यामुळं तुम्ही असा खूप सारा सपोर्ट करा, फॉलो करा, व्हिडिओला कमेंट करत जा आणि नवीन काय काय बघायला आवडेल ते पण नक्की कमेंटमध्ये सांगत जा. आणि आम्हाला ना काही मेकअपचे व्हिडिओ पण घ्यायला नाही भेटले, कारण घाई पण झाली होती नंतर, कारण विधीचा टाईम झाला होता. त्याच्यामुळे ना मम्मी हेअरस्टाईल आणि ते करत होती, त्याच्यामुळे ना काही मेकअपचे व्हिडिओ शूटच करायला भेटले नाही. आता आहे ना 10 वाजले आणि आम्ही सकाळी किती वाजेपासून मेकअप करत होतो आपण?
3:45ला इथं नाही, इथं कितीला आलो आपण?
नाही ना, आपण 4:45ला आलो, तेव्हापासून मेकअप चालू होता.
4:45ला मेकअपला.
आता 10 वाजले, आत्ताशिक झाले. मम्मीने हेअरस्टाईल केल्या, मी मेकअप केला, परत नवरदेवाचा पण मेकअप केला मी. आता आमच्यासाठी नाश्ता येतोय वरती, खूप भूक लागली. आता पहाटेपासून आम्ही काम करतोय, त्याच्यामुळे ना भूक लागली. 5, 6, 7, 8, 9, 10, 6 तास झाले तसं आम्ही उभं आहे कंटिन्यू.
पाय एक ब्रायडल परवडते ना.
तर पाय जाम झाले, आता थोडं वेळ बसलो. आता परत नवरदेवाचा दुसरा टचअप आहे, मग आम्ही जाणार आहे घरी. पण कस्टमर एवढी वाट पाहते ना, आमचे फोन चालू आहे सारखे कस्टमरचे पण.
नाही ना, फास्ट छोटा राहतो तो.
इकडे इथं तोंड धु चांगलं, कचा कचा चोळ कमी धुवून देऊ. कचा कचा चोळ जरा ते कचा चोळ.
आम्ही ना आता निघालेलो आहे घरी, पण आम्ही कुठेतरी नाश्ता करतो. तो शिरा मला अजिबात नाही आवडला, व्हाईट शिरा होता, व्हाईट.
किती वाजेपासून मेकअप केला?
6 तास.
4:45ला मेकअपला लागलो बरं का, 4:45ला भाऊ.
10.
6 तास कंटिन्यू मेकअप करतो दोघी जणी.
इकडं मामा ते मस्त गाडीतच बसलेले होते. काका झोप काढली का हो?
का बरं मग?
आम्हाला वाटलं झोप काढली असेल.
मी होतो म्हणून झोप नाही झाली नाही, झोप झाली.
नाही, नाही झोपते ते, गरके द्या त्या येत्या.
नाही नाही, मी नसतो ना ते ताणून दिली अशी मस्त एकदम चांगलं असतं. पण मी बडबड करायला होतो.
आता आम्ही ना कुठेतरी नाश्ता करतो मस्त, लय भूक लागली, आता 11 वाजले त्याच्या.
ते बोलायलाच व्हिडिओ मध्ये.
दर मिरच्या घे दोन चार अजून.
मला पावडा नाही आवडत, मी नाही खाणार त्याच्यामुळं.
हे.
आम्ही ना आत्ताच घरी आलो आहे. आता आहे ना 12 वाजले आणि मी आले आल्या माझा घेतला पहिला. मम्मी ते ना बॅग आणि ते मध्ये घेते गाडीमधून. आणि दादूला पण आहे ना मी नूडल्स सांगितले आणायला, येताना क्लासला आहे तो. तर तो आहे ना आता नूडल्स पण घेऊन येईन. मी काहीच खाल्लेलं नाही, मला लय भूक लागली आता, कारण मला ते पावडे ते बिलकुल नाही आवडत. त्याच्यामुळं आता मस्त गरम गरम नूडल्स घेऊन येईन दादू. दादूने इकडं चना मसाला आणि रोट्या आणून दिल्या आहे. नूडल्स नव्हते त्यांच्याकडे शिल्लक. हा हा हा, लय गरम आहे. भाजी सांडली काय ग?
नाही.
हिंदळली वाटतं गाडीवरती. खोल ना.
डबे हा ते पण येतं ना. हे प्लॅस्टिक गरम झालं.
हाय बापू.
नंतर फुगलं वाफेने, वाफ होत त्याच्यात.
घे तुला काढून.
मी घेईन तुला.
ते रोट्यांचं खोल, लय गरम.
थांब ना, गार होत थोडंसं
गरम गरम मस्त.
गरम आहे.
लय गरम. आमचं आहे ना आत्ताच जेवण झालं आहे आणि मी ना थोडंसं व्हिडिओ एडिट करायचं आहे, तेवढं व्हिडिओ एडिट करणार आहे आणि मस्त झोपून घेणार आहे मी, कारण झोपच नाही झालेली. एवढे पाय पण आता आहे ना असे दुखत आहे आणि डोळे पण इतके जळजळ करत आहे ना. तर आता मी मस्त एक झोप काढणार आहे, पण कस्टमर नाही आलं पाहिजे मधीच, नाही तर कस्टमर आले झोप पण नाही होत. आता थोडंसं झोपते मी. मम्मीने इकडे चहा केला आहे आता. आम्ही आत्ताच झोपेतून उठलोय, 4 वाजले. मला लय भारी झोप लागली होती. मम्मी इकडं दार बीर बंद करून बेडरूममध्ये येऊन झोपली होती. मला वाटलं गेली कुठे, मी अशी जोरात आवाज दिला.
आवरळ देऊ राहिली येड्यावानी. म्हणले काय झालं गाड्या आवरळ द्यायला? मी झोपेल नव्हते.
मी ना आधी फ्रेश होते आणि मग चहा घेते. डोळे नुसते जळजळ करू राहिले.
मी झोपेल नव्हते.
आणि हा काळू राम पाय.
मला झोप
कस्टमरचे इतके फोन चालू. मम्मी मस्त दोन्ही फोन, माझा फोन, मम्मीचा फोन मस्त बेडरूम मध्ये घेऊन बसेल होती मम्मी.
जवळ घेऊन बसले होते.
काळू राम, दूध प्यायला का तू? तुला सर्दी होती काय?
काय माहित, माझ्या नाकात इतकी आग होऊ राहिली. बापरे, आपण पण तिथलं पाणीच नाही पेलो. कशाने झालं काय माहिती आग.
इतका डेंजर गरम आहे ना, बापरे. आता पहिले मी मस्त गार पाणी नेऊन तोंडात पाय धुणार आहे.
पाणी.
इकडे ना आता कस्टमर चालू होते. हेअर कलर केला होता मी त्यांचा, मग नंतर हेअर वॉश करून आहे ना हेअर ड्राय केले होते. आणि ना आम्ही जसं चहा घेतला 4 वाजेपासून एवढे कस्टमर चालू झाले. परत ब्रायडल पण आली होती फेशियलसाठी, परत वॅक्स आणि ते इतके कस्टमर चालू झाले ना. तर पार्लर आवरायचं पण राहिलं आज. तर आहे ना मला कस्टमर झाल्यावरती ना पार्लर आवरून घ्यावं लागेल, कारण वेळच नव्हता पार्लर आवरायला पण. एवढी गर्दी झाली होती पार्लरमध्ये. ब्रायडल आली होती, तिची डेट बुकिंग करायला लग्नाची.
आता आहे ना 7 वाजले ना, आत्ताशी माझे कस्टमर झाले. आता आहे ना मला खूप भूक लागली, मी काहीतरी खाणार आहे आता मस्त. आणि मम्मीनं कपडे धुते, कारण सकाळी वेळच नाही भेटला कपडे धुवायला. आणि 4 वाजेपासून एवढी गर्दी झाली पार्लरमध्ये, कस्टमर 4, 5, 6, 7, 4 तास आम्ही काम करत होतो. आत्ताशी मी आले किचनमध्ये, आता फ्रेश होते, काहीतरी खाते मी, लय भूक लागली आता मला. इकडे येऊन नुसते ढेकर देतो हा, काही ना काही खात राहतो.
तर आता ना दोन मी ना पाच सहा अंडे घेऊन जातो आणि शेव घेऊन जातो आणि टेस्टेड भाजी बनवून खातो आता मी.
हां, शेवट टाकून खाशील का? जाईल सकाळी लवकर ये.
सकाळी येऊन हम तर चले.
हा. लवकर ये.
दादा नाही आला, दादाला म्हणलं चाल.
जाऊ दे.